केसनंद गावचे माजी उपसरपंच संतोष पोपट हरगुडे यांनी आतापर्यंतची त्यांची शेतकरी हितासाठी धडपड पाहता त्यांना शेतीविषयक असलेली शेतकऱ्यांची तळमळ पाहून सर्वसामान्य शेतकरी वर्गाचा चेहरा म्हणून संतोष पोपट हरगुडे नक्कीच सार्थ कामगिरी करतील, म्हणून उद्या होणाऱ्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदासाठी नारळ या चिन्हावर शिक्का मारून संतोष हरगुडे यांना बहुमतानं निवडून द्यावं असं आवाहन शेतकरी वर्गानं केलंय. पाहूयात.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. सध्या यशवंत सहकार कारखान्याची निवडणुकीची धामधूम सुरू आहे. तर दोन पॅनल या ठिकाणी उभे आहेत, एकमेकांसमोर ठाकलेत. तर आपण एक मतदार म्हणून काय आपलं मत आहे?
हा, पहिली तर गोष्ट अशी आहे की गेले 9 वर्षे यशवंत सहकारी साखर कारखाना हा बंद पडलेला आहे आणि ह्या दोन्ही राजकारण्याच्या माणसामुळं मी तर सांगतो बंद पडलेला, त्यांनी विकून खाल्ला कारखाना, माझं स्पष्ट मत आहे. आणि आता नवीनच नवीन लोक ह्या बॉडीवर आली पाहिजे आणि तोच सर्वसामान्य माणसं ती त्याची जाण असताना माणूस तिथं गेला पाहिजे, तोच सुरळीत कारखाना चालू शकतो.
तुमच्या दृष्टीने कोण असा उमेदवार आहे?
आता माझ्या दृष्टीने तर मला असं वाटतं आमच्या गावचा एक तरुण सहकारी संतोष पोपट हरगुडे केसनंदचं ग्रामपंचायत सरपंचपद त्यांनी भूषवलेले आणि ते अपक्ष म्हणून उमेदवारी लढवित आहे खुल्या ह्याच्यामध्ये OBCमधनं, OBC ओपनमधनं. तर आमचा त्या माणसाला जाहीर पाठिंबा असेल असं माझं वैयक्तिक मत आणि आमच्या केसनंदच्या वतीनं माझं पूर्ण पाठिंबा त्या माणसाला आहे.
संतोष पोपट हरगुडेच का निवडताय आपण?
नाही, त्याचं कारण मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, गेले 9 वर्षे झाले, 9 वर्ष झालं हा कारखाना बंद आहे ना, कामगारांचा पगार थकलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं पेमेंट थांबलेलं आहे. अजून बरंचसं लोकांनी म्हणजे विकूनच खाल्ला थोडक्यात, तर त्याच्यामुळं आमच्या त्या लोकांवर भरवसाच राहिला नाही. त्याच्यामुळं मी संतोष पोपट हरगुडेचं नाव घेतो.
ओके, धन्यवाद.
Thank you.
कसं आहे नॅचरल?